सोशल मीडियावर तुम्ही अनेक व्हिडिओ पाहिले असतील. रोज वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होत असतात. अशातच आता एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. आई आपल्या बाळासाठी काहीही करण्यास तयार असते. मग अशा वेळी ती आपल्या जीवाची देखील पर्वा करत नाही. पण कधी लेकरांनी आईचा जीव वाचवल्याचं तुम्ही ऐकलंय का? ते सुद्धा अवघ्या तीन वर्षाच्या चिमुकल्यानं. हो, असंच काहीसं घडलंय. कधी कधी लहानगे असं काही करतात की मूर्तीपेक्षा कीर्ती महान असं म्हणावं लागेल. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. एका महिलेच्या अंगावर तब्बल अकरा हजार व्होल्टेज असलेली विजेची तार पडली. पण हा चिमुकला घाबरण्याऐवजी त्याच्या आईला मृत्यूच्या दारातून कसा बाहेर काढतो पाहाच. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तीन वर्षाच्या मुलांना धड बोलायचं कसं ते कळत नाही. या वयात या मुलानं चक्क हिरोसारखी कामगिरी करून दाखवली आहे. ही घटना बिहारमधील किशनगंज इथं घडली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक महिला रस्त्याच्या कडेला उभी आहे, पण तितक्यातच विजेची एक तार तिच्या अंगावर पडते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या तारेतून तब्बल अकरा हजार व्होल्टेज वीज प्रवाहित होत होती. तार खाली पडताच तीन वर्षाच्या मुलानं आपल्या आईला दूर खेचलं आणि तिचं प्राण वाचवले, अन्यथा तिचा जागेवरच मृत्यू झाला असता.